जनावरांचं पालन करून या डेअरीच्या माध्यमातून साहेबांपर्यंत त्यांचं दूध जे आहे ते पोचत आहे. त्यानंतर त्याची सर्व प्रक्रिया प्रक्रिया होऊन ते जवळजवळ आपल्या सर्वांपर्यंत पोचत आहे. आणि सध्या चाललेल्या या राजकारणाच्या वतीने पवार साहेबांच्या विचारांना प्रेरित होऊन साहेबांनी जे काम चालू केलेलं आहे, जवळजवळ कोणतंही काम असू दे, अडचण असू दे, कोणताही प्रसंग असू दे, साहेबांच्या फोनवर या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतात. सध्या झालेला अवकाळी पाऊस असेल, नैसर्गिक वादळ असेल, या सुद्धा काळी साहेबांनी आपल्याला मोठं असं सहकार्य केलेलं आहे. या परिसरात असेल, आजूबाजूच्या परिसरात असेल, साहेबांचं भरघोस असं काम चालू आहे. ज्या कोणत्याही प्रसंगी कोणतंही काम असू दे, साहेबांकडे आपण जर ते मांडलं, त्याच्यानंतर काही दिवसामध्ये त्याची खरोखरच पूर्तता होते, असा अनुभव सध्या आम्हाला आलेला आहे. आणि या माध्यमातून आज काही दिवसापूर्वी एक कार्यक्रम वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून एक कार्यक्रम झाला. त्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांसाठी मी एक आनंदाची बातमी अशी आणि आनंदाची स्पर्धा अशी मोठी भरवणार आहे. त्याची तारीख जवळजवळ तुम्हाला लवकरच सांगण्यात येईल. त्याचप्रमाणे त्याची पूर्तता ही आज होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी साहेब स्वतः या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आणि बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत. कोसबी गावचे सतीश गुजर हे उपस्थित आहेत. आयोजकांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.